अंजली किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्त अशी पाडव्यासाठी चक्क्याची आणि पुरी भाजीची जी थाळी बनवून दाखवली ती तुम्ही घरी करून बघा. आणि सगळ्यात आधी म्हणजे तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या अगदी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण बनवून दाखवणार आहे मस्त घरच्या दह्यापासून मी इथं चक्का बनवते. गावाकडच्या पद्धतीने आपण हा चक्का बनवणार आहे. हे घरचं 1 लिटर दूध होतं, ह्याचं मी मस्त काल दही लावलं होतं. दही आता आपलं झालेलं आहे. हे आता मस्तपैकी आपण इथं हे एक गाळण घेतली, त्याच्याखाली कढई ठेवली आहे आणि मस्त स्वच्छ हा पांढरा कपडा त्याच्यावर आपण ठेवला आहे. आता हे दही आहे, आपण ह्याच्यामध्ये असं मस्त बांधून ठेवणार आहे. आता आता अशा पद्धतीने ह्याला आपण बांधून ठेवणार आहे. बघा ह्यातलं पाणी नितळून चाललंय. अशा पद्धतीने मस्त आपण हा चक्का बांधून ठेवतोय, बघू शकता तुम्ही. आता ह्याला आपण असंच मस्त टांगून ठेवणार आहे. अशा पद्धतीने ह्याला आता बांधून ठेवलेला आहे. आता इथं आपण हा चक्का मस्त इथं नळामध्ये मी बांधून ठेवला आहे, म्हणजे त्याचं पाणी आपलं इथं गळून जाईल. ही प्लास्टिकची पिशवी घेतली, ही दोन्ही साईडनी मी ओपन केलेली आहे. आता ही पिशवी आपण ह्याला अशी बांधू, म्हणजे जे करून ह्याच्यावर कुठल्याही प्रकारची आपल्या माशी किंवा कुठ काय असेल रात्रीचं हे फिरणार नाही, त्यासाठी ह्याला मस्त इथं बांधून ठेवले. बघू शकता तुम्ही कुठल्या प्रकारच्या ह्याच्यावर आता काही धूळबीळ बसणार नाही. अशा पद्धतीने हे रात्रभर आता आपण असंच ठेवणार आहे. मी रात्रीच्या 11 वाजता हा चक्का आता बांधून ठेवलेला आहे. आपण आता त्याला सकाळी छान बघूया. रात्री आपण जो हा चक्का बांधला होता, 1 लिटर दही मी इथं बांधून ठेवलं होतं मस्त स्वच्छ कापडात. बघू शकता तुम्ही पूर्ण पाणी ह्यातलं आता गळून गेलेलं आहे. मी तुम्हाला सोडून दाखवते. बघू शकता तुम्ही पूर्ण अगदी पाणी ह्यातलं गळून गेले, काहीसुद्धा राहिलं नाही ह्याच्यामध्ये. गावाकडं तर आम्ही असाच सण साजरा करतो, दुकानचं श्रीखंड कधी आणत नाही. अशा पद्धतीने मस्त आपलं दूध घ्यायचं, दही लावायचं. बघू शकता खूप मस्त झालं आहे.
अशा पद्धतीने हा चक्का मी बांधलेला मस्त घट्ट एकदम तयार झालेला आहे. आता त्यासाठी इथं आपल्याला लागणार आहे एक वाटी साखर, 1 ते 1.5 वाटी साखर आपल्याला लागेल, पण मी इथं एकच वाटी दाखवली. थोडेसे काजू आणि बदाम घेतलेत, हे नाही टाकले तरी चालतं, फक्त ऑप्शन आहे, चक्का आहे आपला हा. आणि वेलची घेतली ह्याच्यासाठी मी 7 ते 8 वेलची घेतलेले आहेत. आता हा चक्का आपण पूर्ण असा फोडून घेऊया. आता ह्यात टाकतोय आपण ही एक वाटी साखर आणि मस्त साखर आपली ही मिक्स होईपर्यंत ह्याला आपण मस्त असं त्या पळीच्या साह्यानेच पूर्ण मिक्स करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये मी 1.5 वाटी साखर, 1 लिटर दह्यामध्ये मी 1.5 वाटी साखर टाकली. आता ह्याला मस्त आपण असंच ठेवून देऊया जरा वेळ आणि बाकीच्या गोष्टी ह्याच्यामध्ये नंतर ॲड करूया आपण. तर ह्याला आपण एक अर्धा एक तास असंच ठेवून देणार आहे, म्हणजे ह्या जी साखर टाकली आपण ती पूर्ण ह्यात वितळून जाईल. आता चक्क्यामध्ये आपण साखर जरा वितळायला ठेवलेली आहे बाजूला, तोपर्यंत आपण इथं पुऱ्यांची तयारी करू. इथं मी हे चाळून गव्हाचं पीठ घेतलं आहे एक मोठी वाटी भरून. पाणी लागणार आहे आपल्याला, तेल आणि मीठ. सगळ्यात आधी आपण पीठ घेऊया. पिठामध्ये थोडंसं मीठ टाकून घेते. आता ह्यातच आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. आता आपलं पीठ मळून झालं आहे, ह्याला तेलाचा हात लावून आपण अजून थोडं मळून बाजूला ठेवूया एक अर्धा तास. आता अशा पद्धतीने आपण हे पीठ मळले पुऱ्यांसाठीचं, बघू शकता तुम्ही. एवढ्यापर्यंत आपण ह्याला चपातीसारखंच घट्ट मळून घेतलेलं आहे. आता ह्याला आपण अर्धा तास मस्त झाकून ठेवून चांगलं भिजून देऊ एक अर्धा तास. आपली श्रीखंडाची तयारी झाली आहे. पुऱ्यांचं पीठ पण आपण मळून ठेवले. आता पिवळी बटाट्याची भाजी आहे ही, तर त्याच्यासाठी मी इथं 2 बटाटे घेतलेत, एक कांदा घेतला आहे, कढीपत्ता घेतला, 5 ते 6 मिरच्या घेतल्यात. फोडणीसाठी आपल्याला तेल लागणार आहे, हिंग घेतला आहे आपण, 1 चमचा हळद, चवीनुसार मीठ, थोडंसं जिरं, मोहरी आणि कोथिंबीर. आपण या पातेल्यात बटाटे ठेवूया. बटाटे कुकरला लावून घेऊ आपण. अशा पद्धतीने आता आपण हे बटाटे 3 शिट्ट्या करून तयार करून घेऊया. अशा पद्धतीने आता कुकर आपला झालेला आहे. बटाटे पण आपले छान शिजलेत.
मस्त उकडून झालेत, कांदाही चिरून झाला आहे आपला. आता आपण इथं भाजी फोडणीला टाकतोय. सगळ्यात आधी आपण इथं एक पळी तेल टाकते. आता तेल तापेपर्यंत आपण इथं बटाटे कट करून घेऊया. आता पहिले टाकते थोडे जिरे, थोडीशी इथं मोहरी टाकली आहे मी, हिंग टाकलाय थोडासा. आता हे सगळं चांगलं तडतडलं की आपण टाकतो कढीपत्ता, चिरलेल्या मिरच्या, आता हा चिरलेला एक कांदा आहे तो टाकतोय आपण. छान कांदा आता छान परतत आलाय. थोडीशी हळद टाकूया आपण भाजीमध्ये. आता इथं आपण उकडलेला बटाटा टाकतोय. आता टाकूया याच्यात चवीनुसार मीठ. आता ही भाजी मस्त परतली, कोथिंबीर पण टाकून घेतली. आता आपण गॅस बंद करतोय. भाजी आपली झालेली आहे. अशा पद्धतीने हा पिवळा बटाटा आपला तयार झाला आहे. गॅस बंद करू, झाकण टाकू. इकडं चक्का पण तयार झाला आहे. चक्का म्हणजे श्रीखंड असते, पण आपण अशा पद्धतीने घरगुती केले की आपण ह्याला चक्काच म्हणतो. साखर पण आपली छान वितळत गेली, बघू शकता तुम्ही. थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकते. आता आपले ड्रायफ्रूट्स टाकून झालेत. आता आपण टाकतो इथं वेलची पावडर. आणि आता अशा पद्धतीने आपलं हे घरगुती चक्का म्हणजे श्रीखंड तयार झालेले आहे. बघू शकता खूप मस्त झाले, अगदी घरच्या घरी. आता आपण ह्याला बाजूला झाकून ठेवूया. तर अशा पद्धतीने आपण हे पीठ जे पुऱ्यांसाठी मळून ठेवले हे चांगलं आता भिजले, बघू शकता तुम्ही. आता ह्याला आपण अजून एकदा पळपुटावर घेऊया मळून. थोडं कोरडं पीठ टाकते याच्यावर मी.
अशा पद्धतीने आता पुऱ्या करायला घेतल्यात. तेल पण इथं तापायला ठेवले, ते पण तापत आलेलं आहे. अशा पद्धतीने ही मोठी मी पोळी लाटून घेतली. आता आपण हे डब्याचं झाकण ह्याला धार आहे भरपूर, ह्याने मस्त आता ह्या पुऱ्या करून घेऊया. एका झाकणात आपल्या 4 पुऱ्या झाल्या. गॅस कमी करूया. अशा पद्धतीने आपली पुरी तयार झाली. दुसरी पण अशाच पद्धतीने करून घेऊया. मस्त पुऱ्या फुगल्यात बघा. अशा पद्धतीने आता सगळ्या पुऱ्या मी तळून घेते. तयार झाली. आता इथं वाढायला घेते. बघू शकता तुम्ही, मस्त भाजी झाली आपली. आपलं श्रीखंड पण आता तयार झाले, म्हणजे चक्का, तो पण इथे घेऊया. जास्त मेहनत नाही, काही नाही, अगदी घरच्या घरी आपण करू शकतो. आता ह्यावर आपण थोडे ड्रायफ्रूट्स आहेत ते टाकून देते. मस्त आपल्या ह्या पुऱ्या. तर अशा पद्धतीने मी पुरी भाजी आणि चक्का मस्त घरच्या घरी तयार केलेलं आहे. पाडव्यासाठी तुम्ही असा बेत घरी आखा. आणि माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.